राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
तो आज डिलीवरी को प्राइवेट हॉस्पिटल में ले गई थी, तो प्राइवेट हॉस्पिटल में नॉर्मल डिलीवरी के बाद ज़्यादा ज़्यादा खून बहने की वजह से किडनी पर इफेक्ट हुआ, किडनी फेल हुआ, उसकी वजह से डायलिसिस शुरू हुए. सत्रह अठारह डायलिसिस हुए और उमर को फ़ोन करके हम बुलाए, उन्होंने हमारे पेशेंट सिविल हॉस्पिटल में लेकर आए. सिविल हॉस्पिटल में लाने के बाद ये सब डॉक्टरों ने मेरे बहू का अच्छे से अच्छे और बेहतर से बेहतर इलाज करे. उस इलाज के बाद मेरी बहू अभी नॉर्मल और अच्छे हुए और हम घर वापस उसके सही सलामत उसके बच्चे के पास लौटने लगे. तो इनका सबका शुक्रिया, इनका बड़ा इनकी ऐसी चाहे पोस्ट बढ़ते रहने, सबका इलाज ऐसा अच्छे से और बेहतर से करने दे, मैं इनका शुक्रिया मानती हूँ.
आपल्याकडे बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हर होऊन पेशंट खूपच जास्त नाजूक परिस्थितीत आपल्याकडे I C यूमध्ये ॲडमिट झाले होते. त्यांचं बाळ पैदा झाल्यानंतर खूप जास्त प्रमाणामध्ये रक्तस्राव झाल्यामुळे किडनीची क्षमता, काम करण्याची क्षमता बंद झाली होती. त्यांना कमीत कमी अकरा बारा डायलिसिस लागले. त्याच्यानंतर निमोनिया पण झाला त्यांना. हॉस्पिटलमध्ये एक महिन्यापर्यंत ऑलमोस्ट होते पेशंट. पण एवढ्या परिस्थितीत पेशंट बाहेर आला आहे, याच्याबद्दल आपले सगळे सिनियर्स संतोष माळी सर, मयुरेश सर, पा पायल मॅडम आणि आपले सगळे रेसिडेंट्ससोबत त्यांचं ट्रीटमेंट बरोबर झालं, खूपच छान वाटलं. पेशंट आता खूप रिलीफ झाले आणि भागवत सरांचा पण लय चांगला हात होता त्याच्यामध्ये. खूपच चांगला आज डिस्चार्ज होते. चांगलं.